नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतेही खोटे आश्वासन दिले नाही, जे ठरले ते केले, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे सांगलीत वक्तव्य. मिरजेत गणेश विसर्जन मार्गाची विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केली पाहणी. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या गणेश मंडळांवर कारवाईचा इशारा. गोवंश हत्येला माझाही विरोध, आमदार इद्रिस नायकवडी यांची स्पष्टोक्ती. बेकायदा गोष्टींना कधीही पाठिंबा दिलेला नाही. शिवप्रतिष्ठानच्या लोकांनी जर पुन्हा टीका केली तर चोख प्रत्युत्तर देणार, आमदार नायकवडी यांचा इशारा.